मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संगमेश्वर तालुक्यातील शुभारंभासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विभागाचे लोक लोकप्रिय आमदार आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होतोय ते आदरणीय शेखरजी निकम सर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकरण पुजारजी, प्रांताधिकारी जीवनजी देसाई, विभागीय वनाधिकारी गिरिजा देसाई, तहसीलदार अमृता साबळे, गटविकास अधिकारी भरत चौगुले, महिला व बालकल्याण अधिकारी संगमेश्वर तालुका प्रमुख आमचे प्रमोदजी पवार, भाजपाचे तालुका प्रमुख प्रमोदजी आदटराव, उपजिल्हा प्रमुख राजेशजी पत्याणे, बाई बेर्डे, जमुरत अलजी, बापू लोटणकर, विवेक शेरे, कृष्णाजी हरेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित महिला भगिनी आणि उपस्थित माझे सर्व बंधू, मी सर्वप्रथम महिला भगिनींना मनापासून धन्यवाद देतो की या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात आणि तुमची दिलगिरी देखील व्यक्त करतो, कारण बसण्याची गैरसोय झाली म्हणून काही महिला वरच्या मजल्यावर देखील बसलेल्या आहेत, त्यांना हा कार्यक्रम प्रत्यक्ष बघता येत नाही आणि म्हणून त्यांची देखील दिलगिरी सर्वप्रथम सर्वप्रथम मी या ठिकाणी व्यक्त करतो. आजचा कार्यक्रम हा रत्नागिरी तालुका असेल, संगमेश्वर तालुका असेल, राजापूर तालुका असेल, लांजा तालुका असेल, जिल्ह्यातला प्रत्येक तालुका असेल आणि या प्रत्येक तालुक्यामध्ये माझ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी ऐतिहासिक कार्यक्रम आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महिलांना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची भूमिका आहे. महाराष्ट्र राज्याचं सरकार माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करतंय आणि राज्यातली माझी महिला भगिनी घराचं आर्थिक नियोजन करत असताना त्या आर्थिक नियोजनामध्ये सरकारचा देखील सहभाग असावा यासाठी देशातला पहिला ऐतिहासिक निर्णय एकनाथ शिंदेनी घेतला, देवेंद्रजींनी घेतला आणि अजितदादांनी घेतला आणि पुढच्या महिन्यापासून शासनामार्फत तुमच्या घरच्या नियोजनामध्ये शासनाचे देखील पंधराशे रुपये असावे हा ऐतिहासिक निर्णय घेणारं महायुतीचं देशातलं हे पहिलं सरकार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी उद्घाटन करत असताना देखील शेखर सरांनी आणि मी निर्णय घेतला की ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे, जे खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचे लाभार्थी आहेत, त्या माझ्या महिला भगिनींच्या हस्तेच या कार्यक्रमाची सुरुवात झाली पाहिजे. आणि महिला भगिनींच्या हस्ते जर या कार्यक्रमाची सुरुवात झाली तर माझी देखील जबाबदारी वाढेल, सीओनची देखील जबाबदारी वाढेल, <coughs> व्यासपीठावरच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची जबाबदारी वाढेल की ज्या कार्यक्रमाची सुरुवात स्वतः महिला भगिनींनी केलेली आहे त्यांच्या खात्यामध्ये ऑगस्टमध्ये दोन महिन्याचे पैसे वर्ग झाले पाहिजेत, दोन महिन्याचे पैसे मिळाले पाहिजेत. यासाठी माझ्या व्यासपीठावरच्या सगळ्याच अधिकाऱ्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत करणं गरजेचं आहे.
मला तर आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे. आज संगमेश्वर तालुक्याची महिलांची लाभार्थ्यांची जर आकडेवारी बघितली तर आपण संगमेश्वर तालुक्यामध्ये अडतीस हजार सातशे सोळा लोकांना या योजनेचा फायदा देणार आहे आणि आतापर्यंत एकोणीस हजार एकशे अठ्ठेचाळीसच आपली नोंदणी झाली. मला अधिकाऱ्यांना देखील सूचना करायची आहे, सगळ्या महिला भगिनींना देखील आवाहन करायचं आहे आणि व्यासपीठावर ज्या ज्या पक्षाचे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत त्यांना देखील आवाहन करायचं आहे की ही जबाबदारी आपली आहे. महिलांपर्यंत आपलं सरकार पोहोचवणं, आपल्या सरकारने केलेल्या योजना पोहोचवणं ही पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून संगमेश्वर तालुक्यातल्या अडतीस हजार सातशे सोळा महिलांना शंभर टक्के लाभ मिळाला पाहिजे यासाठी पालकमंत्री म्हणून मी तर कार्यरत आहेच, परंतु अधिकाऱ्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी देखील कार्यरत राहिली पाहिजे. आणि ही योजना काय एका जाती धर्मासाठी नाही आहे. आज आपण जर बघितलं असेल तर आम्ही ज्यावेळी उद्घाटन केलं सगळ्या जाती धर्माच्या महिला भगिनी त्याच्यामध्ये उपस्थित होत्या. आमच्या मुस्लिम भगिनीनं देखील त्याचं उद्घाटन केलं, अन्य माझ्या सगळ्या हिंदू धर्मातल्या लोकांनी देखील, महिलांनी देखील त्याचं उद्घाटन केलं. याचा अर्थ कुठची जात पात डोळ्यासमोर ठेवून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला नाही, तर माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जातीच्या महिलेला भाऊ म्हणून आमची ताकद मिळाली पाहिजे, भाऊ म्हणून पाठबळ मिळालं पाहिजे, यासाठी प्रत्येक जाती धर्माच्या महिलेच्या मागं एकनाथ शिंदे साहेब आज उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून मी स्वतः तालुक्यामध्ये शेखर सर जातोय, तालुक्यामध्ये जाऊन स्वतः याचा आढावा घेतोय की माझ्या महिला भगिनींना याचा फायदा मिळतोय की नाही. आणि याच्यामध्ये मी तर पोलीस अधीक्षकांना स्पष्ट सांगितलं की कोणतरी याच्यामध्ये असे निर्माण होतात की मला शंभर रुपये द्या, मला दोनशे रुपये द्या, मी फॉर्म भरून देतो, असे कोण जर जिल्ह्यामध्ये सापडले तर थेट त्यांना तुरुंगात टाका, अशा पद्धतीचे आदेश पालकमंत्री या नात्याने मी पोलीस अधीक्षकांना दिलेले आहेत. आणि म्हणून मला तुम्हाला देखील एक विनंती करायची आहे, तुम्ही सक्षम आहात, तुम्ही तुमच्या गावामध्ये नोंदणी करण्यामध्ये सक्षम आहात, तुम्ही तुमच्या तहसीलमध्ये नोंदणी करण्यामध्ये सक्षम आहात, तुम्हाला कोणाच्याही मध्यस्थाची गरज नाही. ज्यांच्याकडे मोबाईल आहे ते ऑनलाईन देखील याची नोंदणी करू शकतात. त्याच्यामुळे कोण जर तुम्हाला सांगायला आला की पंधराशे रुपये मी भरून तुम्हाला मिळवून देतो, तर त्याच्यावर पोलीस कारवाई करण्यासाठी तातडीनं आपण तक्रार तक्रार करावी, ही देखील माझी आपल्या सगळ्या महिला भगिनींना सूचना आहे. आणि विशेषतः महिला भगिनींची ही योजना जी आहे ही फक्त एकच योजना सरकारनं दिलेली आहे का? त्याचं उत्तर नाही असं आहे. फक्त आम्ही कदाचित कमी पडतो, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये कमी पडतो. आज लेक लाडकी नावाची एक अतिशय देशातली चांगली योजना सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. ज्यावेळी लेक जन्माला येते त्यावेळी तिच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये जमा होतात, नंतर ती पाचवीमध्ये जाते त्यावेळी देखील तिच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात, ज्यावेळी ती दहावीमध्ये जाते त्यावेळी देखील तिच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात, आणि ज्यावेळी ती लेक अठरा वर्षाची होते त्यावेळी सगळे मिळून तिच्या खात्यावर एक लाख पाच हजार रुपये जमा होतात. ही देखील देशातली पहिली योजना जर कोणी निर्माण केली असेल तर ती आमच्या महायुतीच्या सरकारनं निर्माण केलेली आहे, त्याचा देखील आपण फायदा घेतला पाहिजे.
आज पैशाचं नियोजन करण्यामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत, परंतु माझी महिला भगिनी ज्यावेळी जेवण करायला जाते त्यावेळी तिच्या डोक्यामध्ये अजून एक विचार असतो की माझा सिलेंडर जो आहे जो पंधरा दिवसांना संपणार आहे, वीस दिवसांना संपणार, त्या सिलेंडरसाठी पुन्हा एकदा पैसे भरावे लागणार आहेत. म्हणून आमच्या सरकारनं निर्णय घेतला की माझ्या महिला भगिनींच्या डोक्यावरचं गॅस सिलेंडरच्या पैशाचं ओझं कमी करण्याचा निर्णय घेतला आणि वर्षाला तीस तीन गॅस सिलेंडर या माझ्या महिला भगिनींना मोफत देण्याचा निर्णय माझ्या सरकारनं घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपण देखील पुढाकार घेतला पाहिजे, आपण देखील पुढे आलं पाहिजे. शुभमंगल नावाची एक योजना आहे महिला भगिनींसाठी, त्याच्यासाठी दहा हजार रुपयाचा आम्ही लग्नाला अनुदान देत होतो. या वर्षापासून ते अनुदान पंचवीस हजार रुपये करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे. आज नियोजन मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी काम करतो. बचत गटाचं काम करत असताना दोन हजार सहाशे त्रेचाळीस महिला सीआरपी म्हणून काम करतायत. आज आपला रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातला नाही देशातला पहिला जिल्हा आहे की ज्या दोन हजार सहाशे त्रेचाळीस महिलांच्या हातामध्ये स्वतःचा मोबाईल असेल आणि त्याचा बारा हजार रुपयाचा खर्च आम्ही नियोजन मंडळामध्ये करणार आहोत. आम्ही तीन हजार मोबाईल या महिला भगिनींना मोफत देणार आहोत. आणि म्हणून महिलांना केंद्रबिंदू मानून काम करणारं आमचं सरकार आहे. वरिष्ठांना देखील केंद्रबिंदू मानून काम करणारं आमचं सरकार आहे. महिलांना एसटी प्रवास किती आता? शंभर टक्के आहे की पन्नास टक्के आहे? कुठच्या सरकारनं केलं? आजपर्यंत देशामध्ये हा कुठेही निर्णय नाही की माझी ग्रामीण भागातली महिला भगिनी जर एसटी मध्ये बसली तर तिचं एसटीचं तिकीट हे पन्नास टक्के करण्याचा ऐतिहासिक निर्णय माझ्या सरकारनं घेतलेला आहे, महायुतीच्या सरकारनं घेतलेला आहे, एकनाथजी शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी घेतलेला आहे. हा फायदा कोणाचा आहे? साधी एक शेखर सर तुम्हाला गोष्ट सांगतो, याच्यातनं काही भाग वगळला गेला होता. रत्नागिरी शहर वाहतूक ही ग्रामीण भागापर्यंत पोहोचते आणि त्या ग्रामीण भागातल्या महिलांना येत असताना शंभर टक्के तिकीट द्यावं लागत होतं. शासनानं निर्णय घेतला आणि सिटी बसमधनं ग्रामीण भागातल्या ज्या महिला येणार आहेत त्यांना देखील तिकीट पन्नास टक्क्यावर आणलं. आज दिवसाला एक लाखाचं प्रॉफिट सिटी बसला होतं. सतरा दिवस झालेत, सतरा लाख रुपये प्रॉफिट तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर माझ्या रत्नागिरी शहरातल्या सिटी बसला मिळालेला आहे. त्याच्यामुळे जसा तुम्हाला फायदा मिळतोय तसं तुम्ही एसटीतनं फिरल्यामुळं सरकारला फायदा मिळतोय. आमची एसटी महामंडळाची एसटी जी काही लोक सांगायची आता नुकसानामध्ये आहे, तर ती नफ्यामध्ये आणण्याचं काम माझ्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींनी केलं. त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या महिलांचा देखील सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून महिलांना सक्षम करण्यासाठी जे जे काही करता येईल ते करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे. परंतु या महाराष्ट्र सरकारनं जे निर्णय घेतलेत <clears throat> त्याचं आज जसं आपण समर्थन केलंय तसं कायमस्वरूपी आपण समर्थन केलं पाहिजे. ही योजना होऊ नये म्हणून कोणी कोणी प्रयत्न केले हे देखील आपल्याला कळलं पाहिजे. आमचे जे विरोधक आहेत त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना आणताना म्हणजे तुम्हाला किती तुमचं खच्चीकरण करायचं महिला भगिनींचं, महिलांसाठीची योजना आणताना लाडका भाऊ योजना सुद्धा आणा असं काही लोकांनी सांगितलं. पण जसं आम्ही महिलांवर, महिला भगिनींवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली, तशी अठरा ते पंचवीस वयोगटातल्या आमच्या भावांवर पण अन्याय होणार नाही भूमिका घेतली आणि सरकारनं सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये आमच्या युवकांना द्यायचा निर्णय घेतला. आज तुमच्या घरातली जी काळजी आहे की तुमचा मुलगा कुठंतरी ट्रेनिंगला गेला पाहिजे, कुठच्या तरी कंपनीमध्ये लागला पाहिजे, तो जर मुलगा तुमच्या कंपनीमध्ये लागला तर त्याला पहिले सहा महिने पगार देण्याचा ऐतिहासिक निर्णय सरकारनं घेतलेला आहे. ही योजना देशाच्या पातळीवर कुठं नाही. आणि म्हणून महिला भगिनींची तर काळजी घेतलीच, पण ज्यांनी आम्हाला सल्ला दिला होता त्या सल्ल्याप्रमाणे आम्ही भावांची पण काळजी घेतली. आणि नुसती भावांची काळजी घेतली नाही, आम्ही शेतकऱ्यांची देखील काळजी घेतली. शेतकऱ्यांची जी वीज बिल आहेत पंपाची, शेती पंपाची साडेसात हॉर्स पॉवर पर्यंतची, ती देखील माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि म्हणून काही लोकांना जे वाटत होतं की आम्ही असं करू, आम्ही सरकारमध्ये येऊ, आम्ही सरकारमध्ये जाऊ, तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर आम्हाला विश्वास आहे, या महिला भगिनींच्या ताकदीवर, युवकांच्या ताकदीवर आणि ज्यांच्यासाठी वयोश्री योजना आणली त्या बुजुर्गांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा चार महिन्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येईल हे तुमच्या सगळ्यांच्या संख्येवरनं इथं निश्चित झालेलं आहे. पण महिला भगिनी म्हणून आपण कधीतरी विचार करणार आहोत की नाही की ज्या लोकांनी स्वतःच्या पर्समध्ये तुमच्या जे पंधरा पंधराशे रुपये येणार आहेत ते येऊ नये म्हणून जे प्रयत्न करतायत, बाहेर येऊन टीका करायची शेखर सर की ही योजना चांगली नाही, मी पुरावे देईन आणि गावागावामध्ये जाऊन सांगायचं स्वतःचा फोटो टाकून ही योजना आम्हीच आणली. जी लोक या योजनेला विरोध करतायत त्यांना देखील विरोध करण्याची भूमिका महिला भगिनींनी घेतली पाहिजे. जर आज सरकार सक्षमपणानं तुमच्या मागे उभं राहतंय, गॅस सिलेंडर सारख्या संवेदनशील विषयासाठी तुम्हाला पैसे उपलब्ध करून देतंय, मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या उद्धारासाठी आम्ही पैसे तुम्हाला उपलब्ध करून देतोय आणि महिला भगिनींचा महिन्याचा गाडा आर्थिक चांगला चालावा यासाठी जर आम्ही पैसे उपलब्ध करून देतोय तर खोटं बोलणाऱ्यांचं भविष्यामध्ये आपण काय करणार आहोत याचा निर्णय देखील महिला भगिनींना घ्यावा लागेल. कारण राजकारणासाठी राजकारण करणारे भरपूर आहेत. जे लोक या योजनेला विरोध करतायत तेच हळूच गावामध्ये जाऊन सांगतात की योजना आम्ही आणली. अशा लोकांना ओळखायला शिकलं पाहिजे. आज सरकारची बदनामी ज्या पद्धतीनं चालू आहे त्या बदनामीला जर उत्तर द्यायचं असेल तर महिला भगिनींनी पुढाकार घेतला पाहिजे. जे सरकार आज तुमच्यापर्यंत पोहोचतंय, जे सरकार तुम्हाला मदत करतंय, त्या सरकारच्या मागे ठामपणानं उभं राहण्याची भूमिका भविष्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मिळून घ्यावी हीच विनंती करण्यासाठी आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. अनेक लोकांनी सांगितलं कालची निवडणूक आपण सगळ्यांनी बघितली असेल, व्यासपीठावरच्या मंडळींनी बघितली असेल, त्याच्यातनं व्यासपीठावरच्या पदाधिकाऱ्यांनी देखील बोध घेणं गरजेचं आहे. कोणाला काय तिकीट द्यायचं नेते मंडळी ठरवतील, पण ज्या एक संघपणानं कबड्डी तर आपण सगळेच खेळतो, उद्या कबड्डी असोसिएशनची काहीतरी निवडणूक पण आहे, मी निवडणुकीला उभं राहणार आहे, बघू यश येतं की नाही ते, परंतु आपण सगळे कबड्डी खेळणार आहोत. या तिघांनी सर्व्हिस टाकली आणि अडसष्ट पैकी बावीस लोक आपल्याकडे घेऊन आले. हे आपल्या पदाधिकाऱ्यांनी डोळ्यात तेल घालून बघण्याची गरज आहे. आपल्यातलं जे काय असेल ते व्यासपीठावर सोडा आणि जे आपल्या नेत्यांनी काल करून दाखवलं आणि एक संघपणानं महाराष्ट्राच्या समोर जाऊन सांगितलं की भविष्यातलं सरकार हे महायुतीचंच आहे, या महिला भगिनींसाठी, या युवा वर्गासाठी आहे, अशा सगळ्या नेत्यांचा आदर्श व्यासपीठावरच्या मंडळीने देखील घेणं गरजेचं आहे. कोणाला तिकीट मिळेल, काय मिळेल, आपण यांच्याशी बांधील आहोत. तिकिटापेक्षा यांची सेवा करणं, तिकिटापेक्षा यांच्या मागं उभं राहणं, महिला भगिनींचा उद्धार करणं ही महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची जबाबदारी आहे. तिकीट कोणाला द्यायचं ते नेते मंडळी ठरवतील, पण आज महिला भगिनींची सेवा करण्याचं व्रत जे आपण स्वीकारलेलं आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींनी स्वीकारली पाहिजे. कारण आज आपण फक्त एकोणीस हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत, एकोणीस हजार महिलांपर्यंत पोहोचलेलो आहोत, अजून आपल्याला अठरा हजार महिलांपर्यंत पोहोचायचं आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे, अधिकाऱ्यांना सहकार्य केलं पाहिजे. मला तर अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे. आपल्याला कदाचित कोणीतरी सांगितलं असेल की ऑगस्टला एकाच महिन्याचे पैसे येणार आहेत, पण व्यासपीठावरच्या अधिकाऱ्यांना मला सूचना द्यायच्या आहेत की शासनानं हा निर्णय घेतलेला आहे, ज्या दिवशी ही योजना आली त्या दिवशीपासून एकतीस ऑगस्ट पर्यंत कधी जरी फॉर्म भरला तरी त्या दोन महिन्याचे पैसे माझ्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये जमा करायचे आहेत. ही भूमिका देखील शासनाच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घेणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की महिला भगिनींना एकदा बोलवायचं, परत फॉर्म भरून पाठवायचं, ही भूमिका देखील प्रशासनानं घेऊ नये. त्यांना देखील सोयीस्कररित्या फॉर्म उपलब्ध झाले पाहिजे. ऑनलाईनची अडचण असेल तर ऑफलाईन फॉर्म भरून घेतले पाहिजे. यासाठी देखील आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. आणि एवढं सगळं तुमच्यासाठी देत असताना मला ही योजना प्रामाणिकपणानं जे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत त्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांचं देखील मनापासून कौतुक केलं पाहिजे. आता व्यासपीठावर आहेत की नाही मला माहित नाही, पण त्यांचं देखील कौतुक केलं पाहिजे. आम्ही एखादी योजना ग्राम पातळीवर आणली की आमची सक्ती असते की अंगणवाडी सेविका आमच्या भगिनींना ती लोकांपर्यंत पोहोचवावी, मदतनीसनं ती लोकांपर्यंत पोहोचवावी. पण मला अभिमान वाटतो महाराष्ट्रातल्या सगळ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा की ज्या दिवशी ही योजना सुरू झाली त्या दिवशीपासून कोणतेही आडेवेडी न घेता माझ्या महिला भगिनीला हे पंधराशे रुपये मिळाले पाहिजेत हे मिशन राबवून या रत्नागिरी जिल्ह्यातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस काम करतायत, त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो, त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो.
आणि म्हणून त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या देखील सोडवण्यामध्ये महाराष्ट्र शासन पुढाकार घेते. त्यांना मानधन वाढवून द्यायचं असेल त्याची भूमिका देखील सरकारनं घेतलेली आहे. त्यांना अजून ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी सरकार पुढाकार घेईल. पण मला असं वाटतं की अधिकारी आणि हा सगळा जो घटक आहे हा जर एकत्र आला आणि पदाधिकारी म्हणून आपण त्यांना जर साथ दिली तर तीन लाखाचं टार्गेट पुढच्या तीन चार दिवसामध्ये आपण संपवू शकतो आणि पुढच्या महिन्यापासून आपण महिला भगिनींना लाभ मिळवून देऊ शकतो. तशीच दुसरी मला सीओना एक सूचना करायची आहे की आपल्याकडे कार्यशाळेसाठी आपण तरुणांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये जे देणार आहे त्याच्यासाठी देखील आता आपण हे मेळावे सुरू करू. वयोश्री योजना जी आहे, जे पासष्ट वर्षाच्या वरचे आहेत त्यांनी जर अर्ज केला तर त्यांना तीन हजार रुपये घरात देण्याची जी भूमिका आहे त्याच्यासाठी देखील आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. आणि म्हणून मला असं वाटतं की शासनानं समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. आज देवरुखमध्ये येत असताना मला देखील मनापासून आनंद एवढ्यासाठीच होतोय की आमच्या ह्या योजनेला उदंड प्रतिसाद मिळतोय. आमच्यावर महिला भगिनींनी विश्वास टाकलेला आहे आणि त्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही याची जबाबदारी शासन म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेली आहे. आज मला तर असं वाटतं की आम्ही अनेक कार्यक्रम करत असतो. आज व्यासपीठावरची जर संख्या बघितली तर आमच्या दोन महिला भगिनी आहेत, बाकी सगळे आम्ही पुरुषच आहोत सगळे. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये कदाचित शंका आली असेल की पुढच्या राजकारणामध्ये आम्ही जाणार आहोत की नाही, कारण शंभरामध्ये अठ्ठ्याण्णव पुरुष आणि दोनच महिला आहेत, त्या पण अधिकारी म्हणून बसल्या आहेत. पण याबद्दल देखील मला आपल्याला सांगायचं आहे, देशामध्ये विशेषतः दिल्लीमध्ये खासदार बसणारं जे भवन आहे संसद भवन, याचं ज्यावेळी उद्घाटन झालं त्याच दिवशी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जगातला एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि दोन हजार एकोणतीस पासून आता या जिल्ह्यामध्ये तेहतीस टक्के महिला आता आमदार होणार आहेत. त्याच्यामुळे आमच्या देखील खुर्च्या डळमळीत झालेल्या आहेत. दोन हजार एकोणतीस नंतर जे आपले पाच आमदार इथं असणार आहेत त्यातल्या तीन महिला असणार आहेत आणि आम्ही दोघं असणार आहेत. त्याच्यामुळे मी आणि शेखर सरांनी पण दुसरा मतदारसंघ शोधायला सुरुवात केलेली आहे. बरोबर ना सर? आता एकोणतीसला माझा मतदारसंघ महिला झाला तर मी कुठे जायचं? पण मी शेखर सरांच्या आणि माझ्या वतीनं देखील सांगतो, आमच्या दोघांच्या मतदारसंघामध्ये आमच्यापेक्षा सक्षम काम करणारी जर महिला भगिनी असेल तर आरक्षणाची देखील आवश्यकता नाही. आम्ही स्वतःहून आमच्या खुर्च्या खाली करू आणि महिला भगिनींना न्याय देऊ, असं काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे आजची संख्या जरी आपण बघितली तरी तुम्ही अजिबात घाबरू नका. दोन हजार नऊ नंतर तुम्ही आम्हाला घाबरवणार आहात, कारण पाच पैकी दोन पुरुष आमदार आणि तीन महिला आमदार या संपूर्ण जिल्ह्यामध्ये होणार आहेत. त्याच्यामुळे महिलांनी पुढे आलं पाहिजे, महिलांनी सक्षम झालं पाहिजे, महिलांनी राजकारणामध्ये देखील सक्षम झालं पाहिजे. ही भूमिका आमच्या सरकारची आहे, आमच्या महायुतीची आहे, आमच्या नेत्यांची आहे. आज आम्ही आमदार म्हणून काम करतोय. आमच्या सत्तेचाळीस लोकांमध्ये, आमदारांमध्ये आमच्या चार महिला भगिनी आमदार आहेत, जिथं कुठेही महिला आरक्षण नाही. शेखर सर, एनसीपी मध्ये देखील तीन चार महिला आमदार आहेत, बीजेपी मध्ये दहा पंधरा महिला आमदार आहेत. त्याच्यामुळे महिला आमदारांनी पन्नास टक्के किंवा तेहतीस टक्के आरक्षणामध्येच निवडून यावं अशातला भाग नाही. ज्या महिला भगिनीच्या मनगटामध्ये कर्तृत्व आहे, जिच्यामध्ये कर्तृत्व आहे, त्या देखील आजही महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. आपल्या देशाच्या राष्ट्रपती या देखील महिला आहेत, याची देखील नोंद आपण घ्यावी. आणि म्हणून महिलांना सक्षम करणं, महिलांना ताकद देणं ही महाराष्ट्र सरकारची जबाबदारी, आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडू हा शब्द त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्या महिला भगिनींना देतो. आपल्या घराशेजारच्या मैत्रिणी असतील, आपल्या नातेवाईक असतील, त्यांना हे सगळे निकष आपण पटवून द्यावेत आणि ज्या कोण उरलेल्या महिला भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे दूत म्हणून देखील आपण काम करावेत, हे देखील मला आपल्याला विनंती करायची आहे. कारण सगळं काम हे प्रशासन किंवा सरकार करू शकत नाही, सगळं काम हे काही पदाधिकारी करू शकत नाही. माझ्या शेजारच्या मैत्रिणीला देखील मला लाभ मिळवून द्यायचा आहे, अशा पद्धतीची भूमिका आलेल्या दोन चार हजार महिलांनी जर घेतलं तर उद्या चार पाच हजार रुपये, चार पाच हजार फॉर्म भरले जातील आणि आपला एकोणीस हजारचा आकडा जो आहे तो पंचवीस हजारापर्यंत जाऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही देखील पुढाकार घ्या, तुम्ही देखील आपल्या मैत्रिणीला, आपल्या नातेवाईकाला हा लाभ मिळाला पाहिजे यासाठी माहिती घेऊन उद्यापासून जनजागृती करा. आणि ही जर जनजागृती झाली तर जिल्ह्यामध्ये टार्गेट पूर्ण करणारा संगमेश्वर तालुका हा एक नंबरचा तालुका असेल आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी काम करावं. सरकारची भूमिका कशा पद्धतीनं आहे, सरकार कशा पद्धतीनं काम करतंय हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, पण पालकमंत्री या नात्यानं तुमच्याकडे देखील ग्राम भवन असावं बचत गटांना, ही मोहीम मागच्या वर्षीपासून आम्ही सुरू केलेली आहे आणि या वर्षी या तालुक्यामध्ये पाच ग्राम भवन उभारण्याचा निर्णय आम्ही डीपीसी मधनं घेतलेला आहे. त्याची माहिती मी आमदार साहेबांकडनं घेईन, बीडीओ साहेबांकडनं घेईन, सीओकडनं घेईन आणि त्याच्यानंतर पाच जी ग्राम भवन उभा करायची आहेत त्यांना प्रत्येकी वीस लाख रुपये देण्याची भूमिका ही पालकमंत्री या नात्यानं माझ्याकडनं घेतली जातील. म्हणजे एक कोटी रुपये पुन्हा एकदा बचत गटाच्या सक्षमीकरणासाठी या तालुक्यामध्ये दिले जातील, हा शब्द पालकमंत्री या नात्याने मी आपल्याला देतो. आज मोठ्या संख्येनं आपण जमलात त्याबद्दल पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि ज्या सरकारनं महिला भगिनींना ताकद द्यायचा निर्णय घेतलेला आहे त्या सरकारला म्हणजेच एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारला आपण सगळ्यांनी पाठबळ द्यावं, आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावेत, आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपल्या मार्गदर्शनाखाली आणि पुढाकाराने ही योजना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राबवली जात असल्यामुळे महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्हा ही योजना राबवणारा प्रथम क्रमांकाचा जिल्हा होईल यात नक्कीच शंका नाही. आजच्या कार्यक्रमाकडे, मुख्य कार्यक्रमाकडे वळण्यापूर्वी सर आपल्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाचा कार्यक्रम असा, वन्य प्राणी म्हणजे बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले साखरपा येथील रहिवासी अमित जाधव यांना वन विभागातर्फे आपल्या हस्ते सानुग्रह अनुदानाचा रुपये पाच लाखाचा धनादेश आपण त्यांना हस्तांतरित करणार आहोत. मी त्यांना मंचावरती आमंत्रित करते. अमित जाधव साखरपा येथील ते रहिवासी आहेत. सर, आपल्या हस्ते वन विभागातर्फे देण्यात येणारा पाच लाख रुपयांचा धनादेश आपण त्यांना सुपूर्द करावा. वन्य प्राणी बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले साखरपा येथील अमित जाधव यांना पाच लाख रुपयाचं अनुदान आपण धनादेशाद्वारे माननीय सामंत साहेब यांच्या हस्ते हा धनादेश त्यांना सुपूर्द करतोय. काही दिवसापूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात अमित लवकरात लवकर कृपया स्टेजवरती यावं. मान्यवरांच्या हस्ते आपण हा मंजूर आदेश वितरित करणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम पुष्पा पंदेरे, माननीय नामदार सामंत साहेब यांना विनंती आहे त्यांनी मंजूर आदेश सुपूर्द करावा. पुष्पा पंदेरे, सरताज नाकाडे, सरताज नाकाडे, यानंतर रंजना गोपाळ, सरताज नाकाडे, रंजना गोपाळ, जकिया साटविलकर, यांच्यानंतर अमिषा धने, यानंतर गौरी जागुष्टे, अमिषा धने, यानंतर गौरी जागुष्टे. मान्यवरांच्या हस्ते मंजूर आदेश प्रदान करण्यात येत आहेत, ते वितरित करण्यात येत आहेत. गौरी जागुष्टे, ज्योत्स्ना.